गौरव आणि योगेश हे माझे मानसपुत्र, या दोघांनी मिळून मला हे सुंदरसं गिफ्ट दिलेलं आहे. 2026 सालचं कॅलेंडर. जसं कालनिर्णय असतं तसं काव्यनिर्णय. दोघांनी माझ्याकडून चारोळी मागितल्या होत्या प्रत्येक सणावरती 12 महिन्यांच्या, आणि मग त्यांना मी त्या करून दिल्या. माझे 12 फोटो मागितले, कशासाठी हे मला नीट कळलं नव्हतं, पण आज हे काव्यनिर्णय माझ्या हातात आलेला आहे. गौरव पुंडे, योगेश खारणे या दोघांच्या दोन संस्था आहेत, राजयुवा संस्था आणि काव्ययोग संस्था. सुमित्रा आर्ट्स पुणे हे या निर्मितीचं नाव आहे आणि ही निर्मिती सुमित्रा आर्ट्स ही गौरवची मिसेस तिचं आहे. ते किती सुंदर आहे बघा. ह्या चारोळ्या पण त्यांनी खूप छान केलेल्या आहेत आणि प्रत्येक चारोळीच्या इथे माझा फोटो आणि माझी चारोळी आहे, प्रत्येक महिन्याला आहे. आणि जिथे सण वार, जन्मतिथी, पुण्यतिथी असेल त्या ठिकाणी त्यांनी त्या त्या यांचे फोटो लावलेले आहेत. असं छान सुंदर केलेलं आहे. हे बघा, इथे आमच्या दोघांचा फोटो आहे गुढीपाडव्याचा. ते असे विविध फोटो आहेत. किती छान छान केले बघा. Thank you गौरव आणि योगेश, खूप सुंदर गिफ्ट दिलं. खूप वर्षांपासून जी इच्छा होती की आपल्या नावाचं असं एखादं कॅलेंडर आपण काढावं, अनपेक्षित भेट खूप छान मिळाली मला. Thank you.